Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मंत्री बिनखात्याचे, नागपूर अधिवेशनात मानापमान नाट्यच जास्त.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नागपूर अधिवेशन म्हणजे गुलाबी थंडीत शासकीय तिजोरीवर डल्ला मारत मौज मजा करणे अशीच प्रथा वर्षानुवर्षे पडत आहे. कायद्यानुसार वर्षातून एक अधिवेशन नागपूरला घ्यावेच लागते. मात्र तो आता सोपस्कार उरला आहे. मंत्र्यांचे बंगले तसेच विधान भवन सजवण्यासाठी सुमारे साठ कोटी रुपयांचा खर्च आला. विमानाने फायली आणि अधिकारी आले. प्रत्यक्ष या अधिवेशनातून राज्याला काय मिळाले हे देवेंद्र फडणवीस यांनाच माहीत. तेहतीस वर्षानंतर नागपुरात एकोणचाळीस मंत्र्यांना शपथ दिली. मात्र हे मंत्री गेल्या चार दिवसांपासून बिनखात्याचे आहेत. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे देखील not reachable आहेत. असे असताना एकतर तू राहशील नाहीतर मी अशी एकेरी भाषा वापरणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी काल अचानक देवेंद्र फडणवीस यांची नागपुरात भेट घेतली. तर दुसरीकडे मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ बंडाची भाषा करत अजितदादांना टार्गेट करतायत. त्यामुळे नागपूर अधिवेशनातील हे राजकीय मानापमान नाट्य फडणवीस सरकार डोळे उघडून पाहत आहे. स्वतःच्या होम पिचवर देवेंद्र फडणवीस हे एकटेच सर्व आघाड्यांवर लढत आहेत हे विशेष. सोलापूरकरांनी आज देखील कालच्याप्रमाणे अनुभवला गारठा. आज सकाळी देखील बारा पूर्णांक चार अंश इतके होते तापमान. राज्यात थंडीची लाट, धुळ्यामध्ये सर्वात कमी चार अंश डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमान. Solapur आत वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान नॉर्थ कोर्ट मैदानावर होणाऱ्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये असणार पासष्ट स्टॉल्स. Solapur च्या दौंड ते वाडी या तीनशे अडतीस किलोमीटर लांबीच्या दुहेरी रेल्वे ट्रॅकचे देखील होणार चौपदरीकरण. सुमारे दहा कोटींचा खर्च, फेब्रुवारी महिन्यात अंतिम मंजुरी मिळणार. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे Solapur शहरातील विविध गणेश मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Solapur ग्रामीण पोलीस दलातील मोहोळचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत आणि बजरंग सोनवणे यांना मिळाली उपअधीक्षकपदी बढती. हिवाळी अधिवेशनात मुद्रांक शुल्क विधेयक सादर. आता प्रतिज्ञापत्र, करारनामे, नोटरी आदी कामांसाठी शंभर रुपयांऐवजी पाचशे रुपयांचा स्टॅम्प द्यावा लागणार. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशातील पाचशे बासष्ट संस्थाने देशात सामील करून घेतली. मात्र पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यामुळे पाकव्याप्त काश्मीर भारतात सामील होऊ शकले नाही, जे पी नड्डा यांचा राज्यसभेत आरोप. महाबळेश्वरमध्ये थंडीचा कडाका वाढला. वेण्णा लेक आणि लिंगमळा परिसरात हिमकणांचा वर्षाव. जानेवारी अखेर भाजपच्या राज्यातील सर्व प्रदेशाध्यक्षपदांच्या निवडणुका होणार. फेब्रुवारी महिन्यात नवा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाणार. नोव्हेंबर महिन्यात भारताने तब्बल वीस हजार तीनशे कोटी रुपये किमतीचे स्मार्टफोन जगभर केले निर्यात. यामध्ये सर्वाधिक वाटा आयफोन आणि त्यानंतर सॅमसंग कंपनीचा. अभिजात शास्त्रीय संगीताचा स्वरोत्सव असणाऱ्या सवाई गंधर्व संगीत महोत्सव आजपासून पुण्यात होणार सुरू. आज जागतिक स्थलांतर दिन. रोजगाराच्या निमित्ताने सोलापुरातून पुण्या मुंबईकडे जात आहेत तरुणांचे लोंढे. याचा विचार राज्यकर्त्यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करण्याची गरज. सोलापुरातील उर्दू घरमध्ये आज उर्दूप्रेमी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त संध्याकाळी एकत्र येणार.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zipline यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
पुण्यात एकवीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान होणाऱ्या स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर अरुणा ढेरे यांची निवड. अधिकाऱ्यांकडून गैरवापर होण्याची शक्यता असल्यामुळे झाड तोडल्यास पन्नास हजार रुपये दंड करण्याच्या विधेयकाला हिवाळी अधिवेशनात देण्यात आली स्थगिती. परभणीतील हिंसाचार आणि बीडमधील सरपंच हत्या प्रकरणी आज विधानसभेत सरकार मांडणार आपली भूमिका. मोहोळ पोलीस ठाण्याला पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्याकडून देण्यात आला best destination award. Manoj Jarange Patil म्हणाले, छगन भुजबळांनी पक्ष सोडल्यास त्यांना देवेंद्र फडणवीस जेलमध्ये टाकतील.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
बार्शीमधील चारी गावात गायीवर हल्ला केलेल्या बिबट्याला शोधण्यासाठी वनविभागाने लावले ट्रॅप कॅमेरे. दोन दिवसांपासून not reachable असलेले अजित पवार आज विधानसभेत आले. मंत्रिपद नाकारलेल्या छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ आज नाशिकमध्ये मेळावा. भारत ऑस्ट्रेलिया गाबा कसोटी अनिर्णित, पाचव्या दिवशी मुसळधार पावसानंतर घेतला निर्णय. आर अश्विन याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा, टीम इंडियाला धक्का.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.